Preview, preview, preview.
Shahada तालुक्यात रेशनिंगचे धान्य अवैध विक्रीसाठी नेणाऱ्या तीन ट्रक ड्रायव्हर व ट्रक मालकावर गुन्हा दाखल करून अटक करा. आदिवासी संविधान सेनेचे उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. शहादा तालुक्यात रेशनिंगच्या धान्याचा गोरखधंदा करणाऱ्या व स्वस्त धान्य दुकानापर्यंत पोहोच करणाऱ्या ट्रक चालकांवर गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष यांनी केली आहे. शहादा तालुक्यातील कलमाडी गावाजवळ स्वस्त धान्य दुकानांना पोहोच करणाऱ्या ट्रक क्रमांक एम डब्ल्यू डी चोवीस चौतीस, एम डब्ल्यू डी तेवीस त्रेसष्ट, एम एच अठरा ई पंच्याहत्तर पंचावन्न अशा तीन ट्रक स्वस्त धान्य दुकानांपर्यंत नेत असताना संबंधित ट्रक कलमाडी गावाजवळ थांबवून त्याच्यातील असलेल्या रेशनिंगचे धान्य एका तीन चाकी ॲपे रिक्षामध्ये टाकून घेऊन जात असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. यामुळे आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी त्यांना थांबवून ट्रक चालकांना काही विचारणा केली असता तो आम्हाला बोलला, तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही हे धान्य बिनधास्त विकू, आमचे कोणी काही वाकडे करू शकत नाही, आम्ही कोणालाही घाबरत नाही, असे म्हणून त्या ट्रक चालकांनी तेथून पळ काढला. शासनाने प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून स्वस्त धान्य पोहोचवले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू आहे. परंतु काही गावातील रेशनिंगचे धान्य दुकानदार गरीब लोकांना रेशन वाटप न करता अशा पद्धतीने काळाबाजार करून अवैधपणे बेकायदेशीररित्या बाहेर सरकारी रेशनिंगचे धान्य विक्री करतात. त्यामुळे गरीब लोक या रेशनिंग धान्य योजनेपासून वंचित राहतात. म्हणून अशा स्वस्त धान्य मालाच्या काळाबाजार करणाऱ्या ट्रक चालक तसेच ॲपे रिक्षाच्या माध्यमातून घेऊन जाणाऱ्या इसमांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया व्हावी अशा आशयाचे निवेदन अपर जिल्हाधिकारी नंदुरबार यांना एका निवेदनाद्वारे केली आहे.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अप्पर साहेबांना निवेदन दिले. विषय वीस तारखेला जे स्वस्त धान्य दुकान धान्य नंदुरबारहून शहादाकडे जात असताना आम्हाला कलसाडी गावाजवळ एका ॲपे रिक्षात तीन तीन गाड्याने माल उतरवत होते. ते माल कुठं जात होते हे आम्ही विचारत होते ड्रायव्हरांना, तर ते ड्रायव्हर आम्हाला सांगत होते, तुम्हाला काय करायचे, आम्ही काहीही करू, आम्हाला कोणी काही सांगणार नाही, आम्ही आमचं कोणी वाकड करू शकणार नाही. आणि परत हे ऐकून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना व्हॉट्सअपला पण मेसेज केला आणि फोन पण लावला, तरीही माननीय तहसीलदार साहेब किंवा पुरवठा निरीक्षक यांनी कोणीही उत्तर दिले नाही. म्हणून आम्ही विषय गंभीर आहे, कारण जे शासन गरीब लोकांना धान्य पुरवण्याचं काम करते रेशन स्वस्त धान्यमार्फत, जे आज लोकांना काम धंदे नाही, काही नाही, परंतु हे काही ट्रक चालक व माल माल मालक हे कुठंतरी कोणीच काही करत नाही म्हणून मनमानीचा कारभार करतायत आणि हे धान्य विक्रीला बाहेर पाठवतायत. आमच्याकडे ते व्हिडिओ पण आहेत आणि सगळं काही आहेत, तरीही या ड्रायव्हरांना लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई कर करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना करत आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काही दिवसात भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत रास्ता रोको करणार आहे. जोहार, जय आदिवासी.
Bureau report, Nazarbaaz news, Shahada.